सांगवी तालुका धाराशिव येथील धक्कादायक घटना. चक्क मुलानं आपल्या बापाला व बायकोला केली मारहाण. धाराशिव येथील शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू.
पलीकडे
तीन ठिकाणी.
एक, दोन आणि तीन.
हं.
ठीक. थांबा, एक एक उठून.
थांबा थांबा थांबा.
उलटी वगैरे व्हायली.
गाव सांगा. नाव सांगा सर.
आरती गोकुळ शिंदे.
हां, काय प्रकार घडला होता?
प्रकार घडला होता आधी अं, सात वाजता आम्ही घरामध्ये, हां, सकाळी सात वाजता आम्ही उठून ब्रश करत होतात.
हां.
पुन्हा मिस्टर आले पहिले सुरू, मला म्हणले कपाटाची चावी दे.
हां.
मग मी कपाटाची चावी दिले.
हां. हं.
कपाटाची चावी दिल्यावर त्यांनी वीस हजार रुपये घेतले.
हां.
वीस हजार रुपये घेतली, पण टेवी घेतली.
हां.
टेवी घेतल्यावर मग अं, सासरे म्हणले हे कुठे घेऊन चाललास एवढं, का बरं घेऊन चाललास?
हां.
तर मी जाणार असं म्हणले. गेले गाडीवर बसले आणि घेऊन गेले.
हं.
ते घेऊन गेले की एक पाच पोरं आले.
हां. हां.
पाच पोरं आले की माराय हाणमार सुरू केली त्यांनी लगेच.
हां.
हां, काट्या घेऊन मारायला. आम्ही म्हणलं आमचं काय चुकलं का मारायला? त्यांनी लगे मारायला सुरू केलं पाच जणांनी.
हं.
पुन्हा मला मारलं. सासरा म्हणले माझ्या सुनानं काय केलं, तुम्ही कुठले आहेत काय आहेत? तर आम्ही मुरुडचे आहेत म्हणले. पुन्हा सासरा मध्ये स्त्री आले की सासऱ्याला मारायला सुरू केलं त्यांनी.
हां.
हां, भरपूर मारलं आम्हाला दोघांनी. मारल्यावर मग मी म्हणलं तुम्ही का बरं मारायलात काय नाही, तर तुम्ही इथं राहायचं नाही.
हां.
हां, तुम्ही इथं राहायचं नाही, तुमचं इथं काही नाही म्हणून त्यांनी आम्हाला हाणमार सुरू केली.
हं.
पण हाणमार सुरू कराय करायल्यावर पुन्हा शेजारचे आले.
हं.
त्यांनी सोडं सोडं केली की त्यांनी त्या मुरुड अनिकेत मेंढेकरनं माझं ग- गळ्यातलं तोडून नेलं.
हां.
हां, गळ्यातलं तोडून नेलं. आणि आणि के हे हां, जीवनशी मारतो म्हणून ह्या पाच जणांनी धमकी दिली मला.
हं.
हां, अनिल पाटीलनं मला धमकी दिली, पोटात लाथा घातल्या माझ्या दोन तीन.
हं. हां.
हां, प्रतिमेश आंबाडनं माझं नरडं दाबलं आणि गळ्यातलं तोडून नेलं याने आणि हाणमार करून पळून गेले.
बरं. हं.
आणि म्हणले तुम्हाला जीवनशी मारल्याशिवाय राहत नाही आम्ही एका महिन्यात, असं म्हणले. ह्यांच्यापासून आम्हाला धोका आहे आणि ह्याने आम्हाला ह्यांच्यापासून सुरक्षा पाहिजे आम्हाला.
बस.
ते राहणार सांगवी.
हां. हां, काय प्रकार घडला होता?
काय नाही, आली ती सहा वाजता आणि मी ओतला पीठ घालून बसलो होतो.
बर. हां.
त्यांनी उचलली टी व्ही पोरानं शाळेकडे नेऊन ठेवली.
हां. हां.
शाळेकडे ठेवल्यावर मला माहिती नाही बाहेर का नाही तुम्ही.
हां.
ती पोरं फिरं भास ती नातो आलते.
हां. हं.
तिथं पोरगी होती बारकी आणि आलेली माहीत नाही.
हं.
ती सहा वाजता ही घटना घडली.
नेमकं काय म्हणजे काय केलं त्याने?
काय नाही, आली आणि चाव्या दे म्हणली, मी दिल्या नाही त्या.
हं. हां.
हजार जड केलं, चाव्या घेतल्या दोघा तिघांनी धरून.
हं. कशाला चावी मागत होते?
घर उघडा, मग घरात उघडून ती टी व्ही पसारा पैसे नेले तिने.
बर. हां.
हां,
आपल्याला काय मारहाण केली का?
मारहाण काय लाकडानं मारले, दिना गेलो चावी.
बर. किती जण होती ती?
ती चार पाच जण होती, पाच जण आहेत.
बर. मग तुम्ही काय कंप्लेंट काय केली का? त्यांच्या विरोधात काय तक्रार दिली का काय?
नाही काय द्यायला, इथंच आला.
हां. पोलीस आलते का?
तिथून पोलीस आलते.
काय पोलीस काय म्हणले पोलीस?
व ही दवाखान्याला जावा आणि दवाखान्यातून व्यापार पाठवा, व्यापार आल्यावर आम्ही तिकडे बघता त्याची.
हां. हं.
असं झालं.
मग आता आपली मागणी काय आहे?
मागणी काय, ती टी व्ही नेली, सामान नेले, हां, चार पाच हजार रुपये आले.
हां. न्याय न भेटल्यास?
गुन्हेगार गुन्हेगाराला सजा व्हावी.
हां.
हो.
कोण आहे ते गुन्हेगार, म्हणजे नाव काय त्यांचं?
गोकुळ, प्रथमेश, अनिकेत आणि अनिल पाटील यासनी नातलग ते घेऊन आला होता.
हां. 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 बर.
पुन्हा दुसरं पाचवं माहीत नाही, त्यात पाचव्याचं नाव माहीत नाही, ते प नवीनच होतं.
हां. बर.
पाच माणसांनी येऊन मारले.
बर.